मित्रांनो, सर्वांना तुम्हाला ललिता पंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. महालक्ष्मी माता तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो अशी मी महालक्ष्मीला प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रांनो, ललिता पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांच्या बुद्धीच्या विकासासाठी आपल्याला हा एक उपाय नक्की करायचा आहे. तर तुम्हाला आपल्या मुलांच्या बुद्धीच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी मुलांच्या जिभेवर एम लिवायचा आहे, तो शहदने लिवायचा आहे. दर्भाची काडी घ्यायची आहे आणि शहदने लिवायचा आहे एम. एम लिहिल्याने मुलांची बुद्धीमध्ये वाढ होतो, प्रगती व्हायला सुरुवात होते, मुलं हुशार होतात. जर दर्भाची काडी नसणार तर सोन्याचे तुकडं लांब जर असेल तर ते घ्यायचे. तर सोन्याच्या तुकडं घेऊन शहदमध्ये बुडवून तो मुलांच्या जिभेवर एम ए वर एक मात्रा आणि एक बिंदू बाजूला एम असा लिहायचा. तर याच्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये खरोखरच खूप फरक पडेल. तर हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे, कारण की ही वर्षातली आपली सर्वात मोठी ललिता पंचमी असते. या दिवशी आपण कन्यांना भोजनसुद्धा घालू शकतो. 9 कन्यांना भोजन घातल्याने. तर मित्रांनो, ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला मुलांच्या जिभेवर एम लिहिल्याने शहदमध्ये डुबून दर्भाची काडीने मुलांच्या जिभेवर एम लिवायचा आहे. याच्याने मुलांची बुद्धीमध्ये खूप तीव्रतेने वाढ होईल. सोन्याचं तुकडं असेल तर सोन्याचं तुकडं चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग ते शहदमध्ये बुडवून मुलांच्या जिभेवर एम लिवायचं. अशाने आपली मुलं खूप हुशार होतील, बुद्धीमध्ये वाढ होईल, जो अभ्यास करतील तो अभ्यास त्यांच्या लक्षात राहील. तर हा उपाय तुम्हाला ललिता पंचमीच्या दिवशीच करायचा आहे. तर ललिता पंचमीच्या दिवशी आपण कन्या भोजनसुद्धा करू शकता. तर पंचमीपासून तर नवमीपर्यंत आपण कन्या भोजन केल्याने आपल्या घरातील सर्व दरिद्रता दूर होते, दुर्भाग्य दूर होते आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. नवदुर्गा मातेचा, अंबे माताचा आपल्यावर, आपल्या परिवारावर आशीर्वाद राहतो. तर या दिवशी तुम्हाला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहे? या दिवशी तुम्हाला सर्वात अगोदर महालक्ष्मी अष्टकमचं 11 वेळा पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम या दिवशी जर होऊ शकेल तर 3 वेळा नक्की पठण करा. जर आपण 3 वेळा महालक्ष्मी अष्टक जर पठण केलं तर आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, शत्रू आणि रोग या 3 गोष्टींचं निवारण होतं. तर हे महालक्ष्मी अष्टक असं बोलल्याने आपल्या घरातील दरिद्रता दूर होऊन महालक्ष्मी प्रसन्न होते. या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचं सुद्धा पठण करू शकतो. या दिवशी आपण कुमकुम अर्चन करून 108 वेळा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः असा मंत्र बोलून महालक्ष्मीच्या श्रीयंत्रावर कुमकुम अर्चन करू शकता. जर श्रीयंत्र नसणार तर एक कोरी सुपारी घेऊन घ्यायची आणि त्याच्यावर कुंकुवाने महालक्ष्मीचा अभिषेक करून ओम श्रीम नमः हा सर्वात सोपा मंत्र मी तुम्हाला सांगितला आहे, तर त्याच्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि तो कुंकू आपल्याला एका डबीत जमा करायचा आहे, कारण कुंकुवामध्ये सर्वात जास्त शक्ती जागृत असते आणि ज्या वेळेस आपण शुभ कामाला जात आहोत त्यावेळेस आणि दररोज महिलांनी आपल्या कपाळी रोज लावायचा, याच्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. मग त्यानंतर आपण विष्णू चालिसाचं पठण करू शकता, लक्ष्मी चालिसाचं पठण करू शकता आणि लक्ष्मी सहस्रनामावलीचं पठण करू शकता. विष्णू गायत्री मंत्र 108 वेळा एक माळ करायची त्या दिवशी, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ कर. मग या दिवशी आपल्याला ओम एम एम क्लीम चामुंडाई उच्चै नमा नवार्ण मंत्राचा आपल्याला 108 वेळा जाप करायचा आहे आणि मग नंतर आपल्याला स्वामी समर्थाची एक माळ करायची आणि लक्ष्मी सहस्रनामाचं पठण करायचं आहे. या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर खिरीचाच भोग आपल्याला नैवेद्य लक्ष्मीला द्यायचा आहे, कारण खीर ही माता लक्ष्मीला सर्वात जास्त आवडते, म्हणून आपल्याला महालक्ष्मीसाठी नैवेद्यासाठी या दिवशी खिरीचाच प्रसाद करायचा आहे, कारण की ही वर्षातून सर्वात मोठी महालक्ष्मी लक्ष्मी पंचमी आहे. आणि आपल्या तुळशीजवळ दिवा, घराच्या दरवाजावर दिवा आणि संध्याकाळच्या वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणजे म्हणायचं आहे आणि म्हणायचं आहे. या दिवशी तुम्हाला अजून खूप काही सेवा, हळदीचं लेपन तुम्ही दरवाजाला करू शकतात. हळदीचं लेपन केल्याने माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. या दिवशी तुम्ही उंबरठ्यावर एक तांब्या भरून पाणी घ्या आणि त्याच्यात हळद टाका, गोमित्र टाका, गंगाजल टाका, ते पाणी तुम्ही दरवाजात शिंपडा, आपल्या घरात शिंपडा, त्याच्याने घरात धनधान्याची वृद्धी होते. या दिवशी तुम्ही गाईला हरभऱ्याची डाळ आणि गूळ खाऊ घालू शकता, याच्याने सुद्धा साडेसाती आणि सर्व रोग घरातील काही असतील, बिमारी असेल तर ते रोग सुद्धा आपल्या फॅमिलीचे कमी होऊन आपल्याला 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होऊ शकतो. तर अशा बऱ्याच काही सेवा आपण महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करू शकता. त्याशिवाय देवी भागवत पुराणाचे संपूर्ण लक्ष्मी स्तोत्र आणि लक्ष्मीचं आख्यान आणि महालक्ष्मीचा जन्म कसा झालेला आहे, श्रीकृष्णापासून महालक्ष्मीचा जन्म झालेला आहे, तर ते सुद्धा संपूर्ण आख्यान महालक्ष्मीचं येऊन जाईल. इंद्रकृत स्तोत्र, जे महालक्ष्मी माता इंद्रावर म्हणजे श्रापित झाली होती, दुर्वासा ऋषीने श्राप दिल्यामुळे इंद्राजवळ लक्ष्मी हिरावून गेली आणि इंद्राने महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हे महालक्ष्मी अष्टक स्तोत्र गायलेले आहे आणि ते आजपर्यंत आपल्या भूलोकावर चालू आहे. म्हणून हे इंद्रकृत महालक्ष्मी स्तोत्र, या स्तोत्राला, या महालक्ष्मी अष्टकला नाव पडलेलं आहे की ज्या वेळेस दुर्वासा ऋषी भ्रमण करायला निघालेले होते आणि त्याच वेळेस इंद्रसुद्धा ऐरावतवर बसून म्हणजे त्यांच्या इंद्रलोकाकडे जात होते. त्यावेळेस दुर्वासा ऋषीला असे वाटले की माझ्याजवळ हे पारिजातकचं एक फूल आहे, तर ते फूल आपण इंद्राला द्यायचं. तर ते फूल दुर्वासा ऋषीने इंद्राला दिलं. इंद्राने ते फूल पारिजातकचं ऐरावतवर बसलेले होतं, तर त्यांनी हातीच्या डोक्यावर टाकून दिलं. तर याच्याने दुर्वासा ऋषीला खूप राग आला आणि दुर्वासा ऋषी संतापले की मी दिलेलं फूल, मी विष्णू भक्त आणि मी विष्णू भक्त म्हणून तुला हे एक फूल दिलं. जो कोणी दिवसभरातून एक वेळा पण विष्णू भगवानांचं नामस्मरण करून घेतो तरी त्याचे 7 जन्माचे दुःख दारिद्र्य दूर होऊन त्याचे पापाचे नाश होत. तर मी दिलेल्या फुलाचा तू अपमान केला तर आजपासून तुझ्यापासून लक्ष्मी हीन होऊन जाईल, तुला लक्ष्मी सोडून चालली जाईल, असे दुर्वासा ऋषीने इंद्राला श्राप दिला. आणि मग इंद्राला असं खूप पश्चाताप वाटला की आपण दुर्वासा ऋषीने जे फूल दिलं होतं तर ते आपण ऐरावताच्या हातीवर टाकून दिलं, त्यामुळे दुर्वासा ऋषी आपल्यावर संतापले, खूप रडू लागले. इंद्रदेवता खूप रडू लागले, त्यांनी विनवण्या केल्या. मग नंतर केव्हाच्या केव्हा त्याचा जेव्हा इंद्रलोकामध्ये गेले, त्यांच्या लोकामध्ये तर तांडव सुरू झालं. दानव लोकांनी एकमेकांना तांडव करायचं सुरू झालं. तिथं लक्ष्मी नव्हती, कारण जिथे दरिद्रता राहते, अलक्ष्मी राहते, तर तिथं तांडव भांडणं खूप राहतात, पैसा टिकत नाही, एकमेकांचं घरात पटत नाही, मन जुडत नाही. जिथे लक्ष्मी नाही राहत तिथे न कळत म्हणजे चुका नसताना सुद्धा वारंवार भांडणं होत राहतात. तर हे अदरिद्रता आणि त्याशिवाय अलक्ष्मीच्या कारणाने हे असं होतं. म्हणून ज्यावेळेस इंद्रलोकामध्ये गेला तर त्याच्या लोकामध्ये असं सुरू होतं. मग इंद्र देवताने तिथे नारद मुनींना सांगितलं की माझ्या हातून अशी अशी चूक झालेली होती. मग नारद मुनींनी सांगितले की तू लक्ष्मीला प्रसन्न कर. मग इंद्रदेवताने खूप काही मंत्र स्तोत्र बोलले आणि लक्ष्मीला प्रसन्न करून घेतले आणि महालक्ष्मी अष्टक जे बोलले ते इंद्रकृत महालक्ष्मी अष्टक इंद्राने सुरू केले. मग इंद्रदेवताने महालक्ष्मी अष्टक बोलणे, स्तुती करणे महालक्ष्मीसाठी सुरू केले. तर महालक्ष्मी अष्टक कुठले म्हटले इंद्रदेवताने, तर नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तुते गरुडारूढे कोलासुर भयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वेत्न सर्व वरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धी बुद्धी प्रदे देवी भक्ती मुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. आद्यरहित देवी आद्यशक्ती महेश्वरी योगीजी योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूल सूक्ष्मे महोरद्रे मोहशक्ती महोदरे महापाप हरे दैवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्मासन स्थिते दैवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माते महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबधरे दैवी नाना अलंकार भूषिते जगस्थिते जगन्माते महालक्ष्मी. तर हे महालक्ष्मी अष्टक स्तोत्र जे कोणी त्रिकाल बोलेल, सकाळ दुपार संध्याकाळ, त्याचे महाशत्रू रोग आणि दरिद्रता घरातून निघून जाईल. तर असे इंद्राने हे स्तोत्र आणि हे महालक्ष्मी अष्टक बोलणे सुरू केले त्यावेळेस माता लक्ष्मी साक्षात इंद्रासमोर प्रकट झाली आणि मग इंद्रदेवताला फार रडू आले. मग ते म्हणाले की मला महालक्ष्मी माता तुम्ही सोडून गेलेले होते, दुर्वासाच्या ऋषीमुळे माझ्यापासून हिरावून गेलेली होती, तर मला असा आशीर्वाद द्या की तुम्ही मला सोडून जाणार नाही. मग माता लक्ष्मीने सांगितलं की जो कोणी माझं हे महालक्ष्मी अष्टक दिवसातून 3 वेळा जर श्रवण पठण करेल तरी सुद्धा मी त्याच्यावर प्रसन्न होईल आणि मी त्याच्या हृदयाला, त्याच्या शरीराला, त्याच्या घराला कधीच सोडून जाणार नाही आणि त्याचे 7 जन्माचे दुःख दारिद्र्य दूर करून माझा आशीर्वाद त्या परिवारावर, त्या घरावर अखंड राहील असा महालक्ष्मीने आशीर्वाद दिला. तर अशीच सेवा तुम्हाला ललिता पंचमीला करायची आहे. त्याशिवाय मखाण्याची माळा तुम्हाला महालक्ष्मीला अर्पण करायची. जर आपण मखाण्याची माळा महालक्ष्मीला अर्पण केली तर महालक्ष्मी आपल्यावर खूप प्रसन्न होईल. तर मित्रांनो, अशी छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितला आणि देवी भागवत पुराणामध्ये संपूर्ण माहिती खूप छान सांगितलेली आहे. 1 तासाची, 1.25 तासाची आहे, तर ती तुम्ही ऐकण्याचे करावे, माझा आत्मविश्वास वाढवण्याचे करावे आणि माझ्या दोघी चॅनलांना, एक Shalini Bhakti Sagar आणि एक Shalini Bhakti Sagar कथा, दोघी चॅनलांना सबस्क्राईब करावे. जय श्री महाकाल, जय माता दी. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.